नमस्कार, मी प्रेम मुन्ना फळे. आपण बघत आहे जनता की मीडिया न्यूज चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. आज बघूया एक नजर.
हेमलता मनोज ठाकुर सावजी, महादुला नगराध्यक्ष पद की उम्मीदवार.
क्या बताएंगे आपको पार्टी ने जो जिम्मेदारी दी है, किस प्रकार की आप जिम्मेदारी निभाएंगे?
भाई, जनता जो हमें इतनी विश्वास के साथ मतदान करेंगे तो बस उनका जो काम है, बेरोजगारी को लेकर बहुत सारे प्रश्न उठ रहे हैं, तो बस वो सभी का समाधान निकालना है हमको.
पार्टी ने आपको भी टिकट दिया है, कैसा फील आ रहा है?
मैं तो शब्द में बोल नहीं सकती. जब वानखेड़े साहब जैसे मंत्री ने हमें इतने बड़े जिम्मेदारी दी है तो बस हमको उनको कुछ करके दिखाना है.
सही.
महिलाओं के सशक्तिकरण की बात सरकार करती है, ऐसे में महिलाओं के ऊपर हो रहे अन्याय अत्याचार को आप कैसे रोकेंगे?
अभी तो पहले जैसा रहा नहीं, अभी तो महिलाओं का आगे आघाड़ी, महिला आघाड़ी हमेशा आगे रही है और आगे भी ऐसे ही आगे रहेंगी.
या परिवारामध्ये अनेक महिला सगळ्या काम करत आहेत आणि सगळ्या महिला घरोघरी जाऊन सर्व विकासाचे कामं रुजवीत आहेत. जसं आता आयुष्यमान भारत कार्ड पासून ते ई श्रम कार्ड झालं, आयुष्यमान भारत कार्ड झालं आणि कोरोना काळामध्ये जे किट्स वाटप केली, हे सगळे महिला आघाडीतर्फे करण्यात आली. म्हणून आता त्या कामाला पाहून असं वाटत आहे की आताची परिस्थिती अशी आहे की भारतीय जनता पार्टी सगळ्यात पुढे आहे आणि महिलांना सर्वात प्राधान्य येईल आणि आपल्या सर्व जेवढे निवडणुकीला उभे आहेत हे सर्व विजयी होणार, एवढी मी सर्वांना शुभेच्छा देते.
Thank you. आपला परिचय तुम्ही सांगा.
मी स्वाती ज्ञानेश्वर लंडे.
लाऊडली बोला, तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे.
मी स्वाती ज्ञानेश्वर लंडे, वार्ड नंबर 1 उमेदची उमेदवार आहे.
कशा प्रकारे आपण कार्य करणार आहे?
इथे तर सगळ्यात जास्त प्रकारे ज्या रोजगाराच्या समस्या आहे, लाईट नाही आहे, नाली नाही आहे, त्या समस्या मी त्यांचा पूर्ण प्रयत्न करेल की त्या समस्या कमीत कमी कमी प्रमाणात होईल.
मतलब आप चुन के आएंगे तो कैसे प्रकार विकास कार्य करेंगे?
सबसे पहले हमारे वार्ड में जो है समस्या पानी की है. पानी बहुत खराब आता है, पहले उसका निवारण करेंगे. दूसरी हमारी समस्या बेरोजगारी की, हम बेरोजगारी का निवारण करेंगे. तीसरी समस्या हमारे इधर गार्डन नहीं है, गार्डन बेसिक नीड तो गार्डन नहीं, एक समाज भवन की आवश्यकता है, समाज भवन का निवारण करेंगे. उसी के साथ में जो साहब ने हमको विश्वास के साथ में उम्मीदवारी दी है, उसी विश्वास के साथ में हम उनको जीत देंगे. धन्यवाद. मेरा परिचय.
आपला परिचय देऊन सांगा.
माझे नाव गंगा विजय जैन आहे. मी वार्ड नंबर 8ची उमेदवार आहे.
आपण कसा प्रकार प्रचार सुरू आहे, तर तुम्हाला जनतेच्या काय प्रतिसाद मिळत आहे, काय सांगणार तुम्ही?
आमच्या वार्डामध्ये तर जोरात प्रचार सुरू आहे आमचा आणि जनतेचा पण भरपूर प्रतिसाद आहे आम्हाला.
तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही काय विकास कार्य चांगला करणार आहेत?
आमच्या वार्डातील ज्या ज्या समस्या आहेत त्यांचे आम्ही विकास कार्य करू आणि सर्वांच्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न करू.
तुमच्या वार्डामध्ये परत एकदा ऑपोजिशन पार्टी पण उभी आहे, तुम्ही त्यांना कसं मात द्याल? विरोधी पक्ष तुमच्या समोर आहे, हे आपली ताकद लावत आहे, तुम्ही त्यांना कसं तुम्ही मात देणार त्यांना?
आम्ही आमच्या आमच्या सर्व ग्रुप मिळून आम्ही आमच्या पार्टीचा जोर लावू आणि त्यांना आम्ही हे करू, त्यांना उत्तर देऊ त्यांना.
माझे नाव रमा बापूराव सोनवणे आहे. मी वार्ड नंबर 9 करिता उभी आहे आणि मेन म्हटलं तर आमच्या एरियामध्ये रोजगार आहे, म्हणजे भरपूरशी मुलं आहेत असे बेरोजगार बसलेले आहेत आणि त्यांच्याकडे जर गेलो मतं वगैरे मागायसाठी तर ते एकच गोष्ट म्हणतात की आम्ही बेरोजगार आहोत, आम्ही हरवर्षी बीजेपीलाच मत देतो पण आम्हाला रोजगार कोणी देत नाही.
मग तुम्ही आता रोजगारासाठी काय करणार?
आम्ही लढू रोजगारसाठी, रोजगार देऊ त्यांना.
शीतल यशवंत मिश्रा, वार्ड शीतल यशवंत मिश्रा, वार्ड क्रमांक 14 मध्ये जयभीमनगरमध्ये उभी आहे.
जोरात बोला, उमेदवार आहे तुम्ही. बोलू तुझं कर. मॅडम, आपण आहात उमेदवार?
माझं नाव वैशाली पवन पटले आहे आणि मी वार्ड नंबर 7 मध्ये उभी आहे.
आणि माझं नाव सोनू कृष्णा उघडे आहे. मी प्रभाग क्रमांक 11ची उमेदवार आहे.
नमस्कार, मी स्वाती दिलीप पटले, कोराडी कॉलनीमधून 15 वार्डातून उभी आहे. तर माझ्या वार्डातील जेही समस्या असतील मी त्यांचे निवारण करीन आणि जसे बावनकुळे साहेब पायाला भिंगरी घेऊन फिरतात तसे त्यांच्याच म्हणजे याच्यावर चालून आपण आपल्या वार्डाचा विकास करू. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ संध्या पुरुषोत्तम साबळे, वार्ड क्रमांक 13 मधले उमेदवार आहे आणि महिलांच्या ज्या समस्या असतील त्या पूर्ण निवारण करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करीन आणि ही जी साहेबांनी जबाबदारी दिली आहे ते पूर्ण पूर्ण निभावण्याची मी प्रयत्न करेन.
ठीक.
मैडम, ग्रामीण भाग की अगर बात की जाए तो महिलाओं में शिक्षण की बहुत कमी है, ऐसे में उनके शिक्षण की व्यवस्था आप कैसे करेंगे?
लोकांना एज्युकेशन मिळणार?
हाँ, लोकांना एजुकेशन, लोगों को एजुकेशन मिलेगा, हम इसके लिए आगे जो आएगा वो करेंगे प्रोजेक्ट.
आपने इसके लिए कोई रणनीति बनाई है?
अभी तो देखो, रणनीति बनाने के आगे हम सब कुछ करेंगे, जो कुछ है रणनीति है, सब पे काम करेंगे. जब पावर आएगा हम उसके बाद सब काम करेंगे.
या मॅडम, तुम्ही पण या.
विजय विजय नारा लगा.
नारे लगा.
काढून घे.
शुरू कीजिए.
भारतीय जनता पार्टीचा हेमलताताई सावजी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वारे कमल.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
चला, अभिनंदन.